Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहापूर केतकी ग्रामपंचायतच्या महिला सदस्याला भिंगार कॅम्प पोलिसांकडून अरेरावी. महिला कॉन्स्टेबलच्या अरेरावीची ऑडिओ क्लिप सादर करून कारवाईची मागणी. नगर तालुक्यातील शहापूर केतकी ग्रामपंचायत विद्यमान सदस्य किरण आळकुटे यांना भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यातील महिला कर्मचारी आणि अधिकारी यांनी अरेरावी केली असा आरोप त्यांनी आज शनिवारी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलाय. याबाबत पोलीस अधीक्षक कार्यालयात त्यांनी निवेदन दिले. पाहुयात काय आहे सदर प्रकरण.
माझे नाव किरण सुखदेव आळकुटे. मी शहापूर केतकी ग्रामपंचायतची स सदस्य आहे. मी माझ्या बहिणीने मला फोन केला, तिचं भांडण झालेलं होतं. त्यानिमित्त त्या कामानुसार मी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनला गेले. तिथं गेल्यानंतर काही महिला अधिकाऱ्यांनी मला असं शिवीगाळ करून माझा मोबाईल हिसकावून घेऊन मला असं कोपऱ्यात नेऊन हाणमार केली, दमदाटीची भाषा केली. एक पोलीस कॉन्स्टेबल होता, त्यांनी अशी अश्लील बाता केल्या की तू कशी आहे, काय आहे, माहिती आहे, कोणाचं पाणी कुठं मुरते, अशा भाषेमध्ये मला बोलले. त्या पोलीस कॉन्स्टेबल यांनी बोलले की वर्दीचा आमच्या अंगामध्ये वर्दी आहे म्हणून आम्ही गप्प आहेत, वर्दी नसल्यावर भेट, मग आम्ही तुला सांगतो, तुझ्यासाठी आमची एकच पोलीस कॉन्स्टेबल काफी आहे, तो काय चीज आहे आम्हाला सगळं माहीत आहे, तू आम्हाला नको.
या संदर्भात काही पुरावे वगैरे आहे का तुमच्याकडं?
हो, या संदर्भात माझ्याकडे ऑडिओ क्लिप आहे. मी या संदर्भातली क्लिप ऑडिओ क्लिप पण ऐकू शकतात, माझ्याकडे ऑडिओ क्लिप पण आहे त्यांची.
बघू तिला ना ये उद्या भेटेल तुला मग. काही घेणं नाही देणं नाही. हे मुसलमान ते आळकुटे. नाही ते होणारच आहे. ते पोलीस नाही तिच्या कानाखाली लावणार आहे. अशी अहो ती एवढी भंगार तिची लायकी नाही पोलीस स्टेशनला उभा राहायची आणि ती पण तिचा काही संबंध नाही याच्यात. तिचा काय संबंध आहे ना?
माझ्या आईने त्यांची विनंती केली, त्यांची माफी मागितली, तरी पण त्यांची भाषा कशी आहे.
ती टेन्शन मध्ये होती मॅडम, तिच्या नवऱ्याचे आणि तिचे भांडणं चालू आहे. आणि मध्ये
मग आम्हाला काय करायचं? मग येऊन काही पण बोलणार का ती?
नाही म्हणून काय ते चुकून निघला असा, माफ करावा.
तिचा संबंधच नाही इथे येऊन बोलायचा.
मी पाया पडते तुमच्या त्यात पडून एवढ्या वारीला. तिला आणूनच चुकी झाली. मला पाय पाय यायचं तर गाडीवर कुणी आणायला नव्हतं म्हणून आणलं तिला. की पोरगी म्हणली लय भांडणं झाले म्हणून मी आले. Thank you बर का मॅम, आणि सॉरी बर का, मनाला लावून नका घेऊ, माफ करा. गलती झाली, मी माफी मागते. तुम्ही माझी लेकी आणि.
मी दोन चार फटके टाकले ना, सॉरी म्हणलं.
जमन का?
सॉरी, एवढे वारीला.
नाही नाही, जमन का?
तुमच्या आईवाणी आहे, मी पाया पडते तुमच्या, माफ करा.
हा, आमच्या आई अशा नाही येत.
मी थोडी बोलले मग काय?
तेच म्हणलं.
मी काय बोलले का? मी म्हणते मी
तिला म्हण, तुला एवढं हे असेल ना तर मॅडमच्या वर्दी नसली ना मग भेट म्हणा, सिव्हिल वर असलं मग समजल तुला.
मी तुमच्या आईवाणी म्हणलं, मी पाया पडते, चुकलं, माफ करा.
त्या वर्दीमुळे ना शांत बसावं लागत. त्याचा गैरफायदा घेते का तिला ना?
माफ करा. ती थोडी गणगणमध्ये होती, बोलली.
तिचं काय सगळं आहे ना, सगळं बायोडाटा आहे आमच्याकडं. फक्त कसं आहे ना, बोलायला माणूस नाही बोलला ना मग बरं असतं. कोण कुठं काय कुठं झकमारी करताना सगळं माहिती आहे आम्हाला. आणि तिला नाही ते थोबाड नाही वलवल करायचं म्हणून. आम्हाला सगळं माहित असतं, फक्त आम्हाला काही घेणं देणं नसतं. हिस्ट्री, जिओग्राफी सगळं माहित असतं आम्हाला. हिस्ट्री पासून काय कसं कुठं कोण जातं, कोण बसतं, कोण काय करतं ना, सगळं एक ना एक up to up to date असतं आम्हाला.
हे असं बोलणं आहे सर्वसामान्य माणसासोबत भिंगार कॅम्पमध्ये असं वर्तणूक केल्या जाती, अशी दमदाटीची भाषा केल्या जाती. ह्याच्यामुळे मग सर्वसामान्य माणसाने कुठे जावा? मी महिला आयोगाकडे पण जाणार आहे, एस पी साहेबांना पण भेटणार आहे. अशी व्हिडिओ क्लिप माझ्याकडं पूर्ण अर्ध्या तासाची आहे, मी ती एस पी साहेबांना पण ऐकवणार आहे. मला न्याय मिळवून द्यावा एवढंच माझी इच्छा आहे. मला ज्या महिलांनी, ज्या पोलीस ऑफिसरनी अशी गैरभाषा वापरली आहे, जे माझ्याबद्दल अश्लील भाषा वापरून मला शिवीगाळ केलेली आहे, यांच्यावर अगर कारवाई न केल्यास मी डी एस पी ऑफिस समोर उमर अमर उपोषण करीन. मला न्याय मिळावा एवढीच माझी इच्छा आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.